नुकताच महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोग परीक्षा दोन हजार तेवीसचा निकाल जाहीर झाला असून सातारा जिल्ह्यातील दुष्काळी समजल्या जाणाऱ्या माण तालुक्यातील टाकेवाडी गावची सुकन्या ताई बिरा दडस हिने उत्तुंग यश मिळवत राज्यात दुसरा क्रमांक संपादित केला असून तिची महानगरपालिका उपायुक्त वर्ग एक या पदी निवड झाली आहे. तिच्या या उल्लेखनीय यशामुळे संपूर्ण परिसरामध्ये आनंदाचे उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून तिचे सर्वच क्षेत्रातून अभिनंदन होत आहे. तिच्या यशाबद्दल टाकेवाडी ग्रामपंचायतच्या व ग्रामस्थांच्या वतीने नुकताच एक जाहीर सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. या सत्कार समारंभामध्ये बोलताना एम डी दडस म्हणाले की ताई दडस हिचे हे यश निश्चितच उल्लेखनीय व परिसरातील तसेच समाजातील तरुण मुलामुलींना प्रेरणादायी असून ताईच्या या यशाचे परिसरातील सर्व तरुण मुलांनी एक आगळावेगळा आदर्श घेऊन राज्यसेवा परीक्षेमध्ये आपलाही आगळावेगळा ठसा निर्माण करावा. ताई दडस हिच्या कुटुंबियांना मोठा वारसा असून तिचे मोठे बंधू बापूराव दडस हे उपविभागीय पोलीस अधिकारी असून त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून ताई दडस हिने हे यश संपादित केले आहे. याचा गावकऱ्यांना मनोमन आनंद असल्याचेही शेवटी एम डी दडस म्हणाले. सत्काराला उत्तर देताना ताई दडस म्हणाले की या संगणकीय युगामध्ये प्रचंड मोठी स्पर्धा असून या स्पर्धेच्या युगामध्ये टिकावयाचे असेल तर जिद्द, मेहनत, चिकाटी व सातत्य ठेवून अभ्यास केला तर निश्चित यश मिळते, असे सांगून ताई म्हणाली की गावकऱ्यांनी केलेला हा सत्कार माझ्या दृष्टीने खूप मोठा असून गावाच्या व परिसराच्या ऋणानुबंधामध्ये राहण्याचा मी सदैव प्रयत्न करेन. कार्यक्रमाच्या शेवटी अविनाश बरकडे यांनी आभार मानले.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.